नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी Vinayak Rajkuwar. आज आपण जिंतूर शहरापासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या भोगाव गावामध्ये जाणार आहोत. मित्रांनो, या गावामध्ये श्री जगदंबा मातेचं मंदिर आहे आणि ते मंदिर आज आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे. नवरात्रीनिमित्त या मंदिरामध्ये खूप गर्दी असते आणि हे मंदिर आज आपल्याला पाहायचे आहे. मित्रांनो, चला तर मग समोरचा प्रवास सुरू करूया. मित्रांनो, बघू शकता हे भोगाव गाव आहे. बॅनर सुद्धा लावलेला आहे मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही. इथून आपल्याला 2 किलोमीटर, सॉरी, या पाटीपासून 2 किलोमीटर अंतर आहे. बघा, बोर्ड पण लावलेला आहे. आता आपल्याला गेटमधून एंट्री करायची आहे आतमध्ये. गाड्याची गर्दी बघू शकता मित्रांनो, पार्किंगसाठी गाड्या किती लावलेल्या आहेत इकडं. इकडं पार्किंगची जागा आहे.
मित्रांनो, फायनली आपलं लोकेशन आलेलं आहे.
मध्ये काय म्हणजे गाडी आली की सगळं.
गर्दी बघू शकता मित्रांनो, रस्त्याने इतकी गर्दी म्हणल्यावर मंदिरापाशी किती गर्दी असणार आहे. प्रसादालय पण आहे मित्रांनो इथं. खेळणी वगैरे. मंदिराच्या बाहेर गर्दी बघू शकता मित्रांनो तुम्ही किती आहे. लाइटिंग वगैरे लावलेली आहे. आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे मंदिराच्या.
आता याला का?
दीपमाळ बघू शकता मित्रांनो तुम्ही. मित्रांनो, इथं जेवणाची पण सुविधा असते. गर्दी बघू शकता तुम्ही.
पाणी चांगलं आहे, फिल्टरचं पाणी आहे तिथं. काय पाणी आहे, फिल्टरचं पाणी आहे तिथं.
बघू शकता, जेवायला पण असते इथे.
जगदंबा अन्नछत्र मंडळ भोगावतर्फे येणाऱ्या
मित्रांनो, इथं हॉटेल्स पण आहेत मित्रांनो. फोटोशूटसाठी पण आहे. मित्रांनो, मंदिराच्या शेजारीच एक छोटं मंदिर आहे महादेवाचं, बघू शकता. नंदी आहे. एक छोटं मंदिर आहे आणि तलाव बघू शकता तुम्ही, किती मोठा तलाव आहे इथं. फोटोशूटचा आनंद पण घेतात लोक. शेजारी विहीर पण आहे. आकाश पाळणे पण आहेत मित्रांनो इथं. तुमच्या फॅमिलीला पण घेऊन येऊ शकता तुम्ही इथं. मित्रांनो, हे होतं भोगाव येथील जगदंबा मातेचं मंदिर. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.